मित्रांनो, ही कविता छत्रपती शिवराय यांच्यावरती आहे. कविता कशा प्रकारे आवडते सांगायला विसरू नका. मराठमोळ्या मायभूमीचा मराठीच बाणा, मराठमोळ्या मायभूमीचा मराठीच बाणा, मानबिंदू तो शिवछत्रपती आमचा राणा, मानबिंदू तो शिवछत्रपती आमचा राणा. का रात्र आली, का रात्र आली, अवनी थरथरली, अवनी थरथरली, माय मराठ्यांची भगनी भ्रष्ट केली, माय मराठ्यांची भगनी भ्रष्ट केली. कुणी पुसेना कुणी उठेना, कुणी पुसेना कुणी उठेना, वीर नष्ट झाला, मान ठोकुनी महारुद्र जणू पुढे उभा ठाकला, मान ठोकुनी महारुद्र जणू पुढे उभा ठाकला. माय उभी पाटी, माय उभी पाटी, जगदंबा माऊली, जगदंबा माऊली, सोये जिजाऊती तुझला जागवती, सोये जिजाऊती तुझला जागवती. रक्षण करते आई भवानी, रक्षण करते आई भवानी, घे हाती तलवार, घे हाती तलवार, कराल दाडा पुढे ठोकुनी, कराल दाडा पुढे ठोकुनी, रिपिवरी करी तू वार, रिपिवरी करी तू वार. फत्ते झाली गडे बहु जिंकली, फत्ते झाली गडे बहु जिंकली, आदिल पातशाही अवघी डळमळली, अवघी डळमळली. तानायासा प्रतापबाजी, तानायासा प्रतापबाजी, कित्येक रणी झुंजले, कित्येक रणी झुंजले, गर्जुनी हर हर महादेव ते पावन हो झाले, गर्जुनी हर हर महादेव ते पावन हो झाले. अफजुल्यावदला धास्ता दासिल्या, अफजुल्यावदला धास्ता दासिल्या, यवनांच्या हाती तुरी तुम्ही दिदल्या, तुरी तुम्ही दिदल्या. शंभूबा सवे प्रकटला चरण स्पर्श केला, शंभूबा सवे प्रकटला चरण स्पर्श केला, शिवबा आला भुवनी परतला मोदमनी झाला, परतला मोदमनी झाला. रामदास स्वामी हर्षाने फुलले, रामदास स्वामी हर्षाने फुलले, राजेंशी त्यांनी बहुत कौतुकले, राजेंशी त्यांनी बहुत कौतुकले. पराक्रमी तू श्रीमान योगी धर्म वाढवा, पराक्रमी तू श्रीमान योगी धर्म वाढवावा, अवघ्या करून कल्लाळोसी मराठ मिळवावा, अवघ्या करून कल्लाळोसी मराठ मिळवावा. गोब्राह्मण पालक श्री छत्रपती, गोब्राह्मण पालक श्री छत्रपती, दुरियांची जगती तिमिर कसे हरती, दुरियांची जगती त्रिमिर कसे हरती. का रात्र ही सरली, का रात्र ही सरली, आता अरुण प्रभा फाकली, आता अरुण प्रभा फाकली. स्वराज्य आले स्वराज्य झाले आनंद भुवनी, स्वराज्य आले स्वराज्य झाले आनंद भुवनी, रघुपती रामांची अगाध ही लीला, रघुपती रामांची अगाध ही लीला, समर्थ गुरु बरोबा, समर्थ गुरु बरवा, शिष्योत्तम शिवबा, शिष्योत्तम शिवबा, गुरु नेता प्रभू जाणता, गुरु नेता प्रभू जाणता, संयोगाची झाला, संयोगाची झाला, अलौकिक या अद्वैत्वाचा मानकांचन लाभला, अलौकिक या अद्वैत्वाचा मानकांचन लाभला. तर मित्रांनो, अशा प्रकारे कविता होती. कविता कशी वाटली सांगायला विसरू नका.